नमस्कार. पाठीमागच्या व्हिडिओला तुम्ही जो भरभरून साथ दिलेला आहे त्या दिलेल्या साथबद्दल मी तुमचा खूप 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 आभारी आहे. तुम्ही विचारलेली प्रश्नापैकी एक खुबा आणि माकड हाडापासले मणके, माकड हाडापासले मणके जर सरकले तर काय करायचं, खुबा दुखत असला तर काय करायचं, हे तुमचे एक तीन चार पाच प्रश्न असे आहेत आणि त्या प्रश्नाला उत्तर म्हणून मी तुम्हाला योगामधला अभ्यास मी आज तुम्हाला देतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा मिळाला पाहिजे. हा व्हिडिओ मी भेकराईनगर योग संस्थेमधून देतोय, जसा आहे तसा तुम्हाला लगेच पाठवतो. माकड हाड आणि माकड हाडापासली मणके आणि आपला खुबा याच्यावरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. याचे अनेक व्हिडिओ मी देणार आहे, पण सुरुवातीला मी जास्त नाही, एक दोन तीन आसनं मी फक्त देतो आणि हेच आसनं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतील. आसन नंबर एक, आसन नंबर एक, सुरुवातीला डावा पाय उचलायचा आहे, मोडायचा आहे, हाताने पकडायचा आहे आणि तो पोटावर दाबायचा आहे, पोटावर दाबायचा आहे. त्याच्यानंतर त्याला नाक लावायचा प्रयत्न करायचा आहे, नाही नाक लागलं तरी चालेल. नंतर हळूहळू डोकं खाली, पाय हवेत आणि पुन्हा पूर्वस्थिती. दुसरा पाय तसाच उचलायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर मित्रांनो, हा पाय उचललेला आहे, पोटावर मी दाबलेला आहे. दाबल्यानंतर काय होणार आहे, हा संपूर्ण भागावर ताण पडणार आहे. म्हणजे हा जो खुबा आहे आणि माकड हाड ह्या दोन्हीमध्ये अतिशय छान पद्धतीनं ताण बसतो. हा ताण आपला खुबा आणि माकड हाडापासली मणके त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. तर मित्रांनो पहा, पुन्हा एकदा दाखवतो. एक, दोन, पोटावर दाबायचे आणि थांबायचे. पाच ते सात सेकंदापर्यंत थांबा. नंतर नाक लावायचा प्रयत्न करायचा आहे. डोकं खाली, पाय हवेत, पूर्वस्थिती. दुसरा पाय बी तसाच घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे मी दाखवताना तुम्हाला दोनदा दाखवलं, पण तुम्ही करताना हे चार ते पाच वेळा करा. सुरुवातीला जर ताण वाटला, दुखत असेल तर सावकाश करा आणि जिथं तुम्हाला जास्त सहनशक्तीच्या पुढे जर त्रास वाटला तर कमी प्रमाणात करा, पण करा, ह्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर आता एकेका पायाने झालं, त्यानंतर आपल्याला दोन्ही पाय उचलायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा एकदा पाहून घ्या. एक, दोन, तीन, चार, डोकं खाली, पाच पाय हवेत, सहाला पूर्वस्थिती. ज्यावेळी मी पोटावर असे बांधून ठेवतो त्यावेळी कमीत कमी सहा सेकंदापर्यंत थांबा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा मिळाला पाहिजे. आणि मिळालेला जो ताण आहे त्या ताणामुळं आपले खुबे आणि माकड हाडापासली मणके याचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल. पुन्हा एक एक वेळा करून दाखवतो, पाहून घ्या. एक, दोन, तीन, थांबायचे चार पाच सेकंद, चार, पाच, सहा. दुसरा पाय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही पाय, एक, दोन, थांबायचं आहे. चार, डोकं खाली, पाच पाय हवेत, सहाला पूर्वस्थिती. ही झालं आसन एकेका पायाने पवनमुक्तासन, दोन्ही पायाने पवनमुक्तासन. त्याच्या पुढचा अभ्यास लगेच पाहून घ्या. तसाच अभ्यास आहे, थोडासा फरक आहे. दोन्ही पाय मोडायचे, हाताने पकडायचे आणि घोडा घोडा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे मी तुम्हाला सहा वेळा करून दाखवलं. तुम्ही हे सात आठ वेळा केलं तरी चालेल. जिथवर तुमची कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत तुम्ही करा. पाठीच्या मणक्याला पूर्ण मसाज होते. ही मसाज आपल्या दोन्ही खुबे आणि पाठीच्या माकड हाडापासली मणके याचं आरोग्य सुधारण्यास आपल्याला खूप खूप फायदा होणार आहे. लगेच त्याचा पुढचा अभ्यास पाहून घ्या. दोन्ही हात खांद्या सरळ रेषेत ठेवायचे, दोन्ही पाय उचलायचे, सीटला लावायचे. दोन्ही पाय एकमेकाला जोडलेले आहेत, दोन्ही गुडघे एकमेकाला टे टेकलेले आहेत. दोन्ही गुडघे एकाच वेळी डाव्या साईडला गेलेले आहेत. एक इथं थांबायचे आणि मान त्याच्या विरुद्ध दिशेला गेलेले. दोन, तीन, दोन्ही गुडघे आता उजव्या साईडला गेलेले आहेत, मान डाव्या साईडला गेलेले आहे. चार, पाच, सहा, सात, आठ. आता ह्या ठिकाणी काय होतं, या ठिकाणी मान डाव्या साईडला असेल तर दोन्ही पाय हे उजव्या साईडला असतात. म्हणजे आपला पाठीचा मणका असा माकड हाडापर्यंत असा पिळला जातो. ह्या पिळलेल्या ताणामुळं आपले खुबा आणि माकड हाडापासले मणके जाग्याला येण्यास खूप मदत होते. पुन्हा एकदा पाहून घ्या, पुन्हा एकदा पाहून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर मित्रांनो, आता दाखवलेले हे तीन चार प्रकार तुम्ही रोज केल्यानंतर तुम्हाला याचा फरक हे लगेच एक चार ते पाच दिवसात तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमचं आरोग्य सुधारेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आवडल्यास तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.